एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
नगर दक्षिण अहिल्याबाईनगर लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे निलेश लंके आणि भारतीय जनता पार्टीचे सुजय विखे हे दोघेही रिंगणात उतरले असून दोघात चुरशीची लढत होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी पैसे वाटताना काल सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झालाय. पैसे देऊन देखील मतदान निलेश लंकेलाच करत असल्यामुळे नगर शहरात मतदानाला जाण्यापूर्वीच बोटाला शाई लावून मागासवर्गीय आणि मुस्लिम मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्याचा डाव चालू असताना महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी उघड केले. नगर दक्षिण लोकसभेमध्ये मतदान बूथमध्ये सुजय विखे यांचे पॅम्पलेट्स दाखवत चक्क निवडणूक अधिकारी प्रचार करत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय आणि पैसे वाटताना सुजय विखे यांचे कार्यकर्ते असे अनेक प्रकार उघडकीस आले असून निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीवर कारवाई करणार काय याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे.
चल बता, ए, एकदम शांत बैठो, बोलो नको बीच में.
मैं बुरा नगर थे, मैं, मेरी बीबी और मेरा छोटा बच्चा, हम चंगा जा बुरा नगर थे कि अपना धरती चौक में वोटिंग करने को जा रहे थे, तो इन्होंने रुकाया, बोले तुम्हारी बात है रोक, पाँच सौ रुपये देंगे, बोले खाली सही मारने की और वहाँ जाके पाँच सौ रुपये ले डालेंगे. तो मेरी वाइफ ने क्या बोली, बोले हम तो बोले आप लोग की दवा पानी को पैसे आ जाएंगे करके हजार बोले डालो, बोले आप लोग की दवा लाने की उनको. तो वो हिसाब से मैंने बोला चलो यार हम तो बोला आप लोग को देने का लंके सबको वोटिंग करने का, जो आप लोग वो ओपन तो हो गए थे. तो बोला तो इन्होंने पकड़े, हम बोले चलो अंदर, तो अंदर लेके गए तो उतने में तुम आ गए, हमें को मालूम भी नहीं कुछ.
पाँच सौ रुपये दिया का उसने?
नहीं दिया मेरे को पैसे, पैसे देने के थे तो उतने में तुम आ गए.
आधार कार्ड लिया
कुछ चीज नहीं था मेरे पास, कुछ चीज तुम्हारे उनको ये भी बोला मेरे पास कुछ चीज नहीं था.
कितने लोगों कितने लोगों को किया है उसने?
ये नहीं मालूम आई के लोग है ना वहाँ मेरे अंदर थे कम से कम बीस पच्चीस जन थे वहाँ.
ऐसे शाही लगाने वाले?
सही ल- ये ये लगा रहे थे इन्होंने लाए थे, उस टाइम तुम आ गए.
शाही.
सुबह से कितने थे? सुबह से कितने लोग थे?
सुबह से नहीं मालूम मेरे को.
सुबह से वहाँ कितने लोग थे?
सुबह से ती- तीस सुबह से दस बजे तो थे, ये क्या क्या नहीं थे वो नहीं मालूम, पर थे, पर तीन सौ तीन सौ लोग थे ये.
अरे तीनशे लोक लय मोठं रॅकेट आहे.
ते दोन मिनिट थांबा.
ठीक आहे, मान्य करू आपण.
हा, हे नाही, हे हे जर बघा, हे उमटवाडीच्या बुथामध्ये, हा बुथामध्ये स्वतः अधिकारी लोक हे आत ठेवता येते काय, ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
आतमध्ये येते ना.
असं जर हुकुमशाही दमदाटी करत असताना याला काही अर्थ नाही.
नाही, आत
अधिकाऱ्यांचं हे घेऊन सगळं संगनमत आहे आणि यांना आहे ना पैसे घेऊन ये ना, हे ना यांना जबरदस्ती करून आहे ना मत करायला लावतात.
अधिकाऱ्यांचं संगनमत आहे. आणि आता हे बूथ बंद करायचंय.
आता हे बुथाच्या आतमध्ये आहे हे सगळं.
नाही, बूथ बंद करायचं.
हा.
हे बूथ बंद करायचं.
करून टाका, चला, काय अडचण नाही.
बूथ बंद. हे आता शेवट झालं नाही.
हा, बूथ बंद.
नहीं नहीं,
चल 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 शाही, चल चल चल, घाल डाला. इकडं काय चालू आहे? इकडं
काहीच नाही, मला काय माहितीच नाही ते बोलते मला.
काय चालू आहे इकडे?
काय चालू आहे?
हा, काय घे?
ते काय मला काय माहितीच नाही. माझी बायको माझ्याकडे काहीच नाही.
तुझं काय चालू आहे? अय अय अय, इसका है क्या है? काय को लेकर है?
ते आधार कार्ड बघा, माझ्याकडे काहीच नाहीये.
काय आहे?
काय चालू आहे इकडं? ए, शाही, हो हो की शाही, हो की शाही, थांबा, घेतो, घेऊ राहिलो, घेऊ राहिलो.
बाकी तिथं पडा दे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.